नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
रणजित काशीनाथ बनगर, मुक्काम पोस्ट इटकर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
ओके. आता जे आपण बघतोय हे तुम्ही गाय आणलेली आहे गोशाळेतून, बरोबर?
हो, बरोबर.
तर ही ज्यावेळेस गाय आणली होती त्यावेळेस ही गाय कशी होती आणि तिची काय परिस्थिती होती?
आणलं त्यावेळेस म्हणजे एकदम तब्येत हे होती, हिची डाऊन होती थोडी. आणल्यानंतर परत मग आपण तेव्हा काय वापरलं नव्हतं मिल्क चार्जर. परत नंतर माहिती झाल्यानंतर आपण चालू केलंय.
ज्यावेळेस तुम्ही
आणल्यानंतर हिचं सड पण बंद होतं हे.
म्हणजे ही जी तुम्ही गाय आणली होती त्यावेळेस एवढी अशी चमकदार गुटगुटीत होती का?
आणल्यानंतर नाही तेवढी.
कशी होती? जे बरगड्या वगैरे कशा असायच्या?
थोडं कमजोरच होती, खराबच होती.
म्हणजे खराब होती पूर्ण, आणि तिचं जे सड बंद होतं ते तुम्ही अनुभव सांगत होता, तर किती दूध निघत होतं पहिल्यांदा?
पहिल्यांदा वासराला एक कपभर सुद्धा दूध निघत नव्हतं.
एक कपभर? म्हणजे तुम्ही वेलेली आणली होती?
नाही नाही, इथं आल्यानंतर आपल्यापाशी वेल्यावरच.
म्हणजे तुमच्यापाशी आणली आणि वेली, बरोबर? तर फक्त एक कपच दूध निघत होतं, म्हणजे वासराच पण भागत नव्हतं.
एक कप. वासराच पण भागत नव्हतं. आहे समोरच आहे उदाहरण.
आणि आजची काय परिस्थिती आहे?
आता सध्याला चालूला 1 लिटर दूध निघा लागले आता.
तुम्हाला खायला, म्हणजे वासरू पिऊन?
वासरू पिऊन.
म्हणजे त्यात ही जी तुम्ही मगाशी दाखवता ही जी दोन सड आहे ती हा, ह्या सडातनं दूध अजिबात निघत नव्हतं.
त्या साईडची. हे जे सड आहे त्या सडातनं दूधच येत नव्हतं अजिबात अलीकडे. एक नंबर.
म्हणजे पूर्ण बंद सड होती
बंद होतं आणि जाड होतच नाही, थोडा दगडी झाली होती.
दगडी झाली होती.
हे कास पण जामच होती ही, असं वरच्या बाजूला एकदम गच्च होती.
हा. म्हणजे तुम्ही ह्याला काय उपचार वगैरे काय केला का?
उपचार काय केलं नव्हतं, मी डायरेक्ट मिल्क चार्जर चालू केलो.
हा.
मिल्क चार्जर ह्यांनी मला 100 ग्राम वापरायला सांगितले होते, पण डायरेक्ट मी 300 ग्राम वापरले.
एका टायमाला 300?
एका टायमाला 300. सकाळी 300, 600 ग्राम.
म्हणजे दिवसाचे 600 ग्राम. 600 ग्राम मिल्क चार्जर. गाईचं दूध तर किती?
आता सध्याला 1 लिटर आहे.
1 लिटर. मग तुम्हाला वाटलं नाही का असं बाबा ही महाग आहे वगैरे असं काय?
सकाळी. नाही. 330ला 1 किलोचं पाकिट आहे.
बर. आणि
मग तुम्ही डॉक्टरला इकडे दवाखान्याला जातात ना पैसे तुमचे.
हा.
एका टायमाला त्यांनी आले तर नाही ना तर 800 ते 900 रुपये घेते ते इंजेक्शन गोळ्या.
हा.
आणि ऑलरेडी मी केलतो पण ते पण सक्सेस झालं नाही.
म्हणजे डॉक्टरला खर्च करून पण सक्सेस झालं नाही.
झालं नाही.
तर काय वाटतं मला जे हे मिल्क चार्जर जे राम सरांनी तयार केलंय तर ह्याच्या बाबतीत काय वाटतं, जर समजा हे मिल्क चार्जर जर तुम्हाला ह्या गायला भेटलं नसतं तर आज काय परिस्थिती असली असती?
दूध दिलं नसते तिने. वासराला पण वरचं दूध पाजायची पाळी आली ती मला.
हा.
मी बाटली सुद्धा आणलो होतो, माझ्याकडे बाटली सुद्धा आहे आता ती विकत आणलेली.
म्हणजे ज्या गायला दूधच नाही त्या गायला चालू झालं दूध, बरोबर?
चालू झालं.
हे आणून पाहुणाच आहे, मामाच पोरगा आहे.
बर. हा.
हळदाला आल्यावर आणून बांधले इथं आमच्या इथं.
हा.
मग हळदी हळदीनंतर दूध काढायला गेलं तर ते थान लय रट किती दाबलं निघतच नव्हतं.
बर, म्हणजे दूध अजिबात काय निघत नव्हतं.
येतच नव्हतं आणि दूध वासराला देखील पुरत नव्हतं.
हा.
मग त्याला मला राव जे वासरू पिल तेवढं पिल त्यानं जगील.
हा.
सोडला परत मग आता परवा इकडे घेऊन आला.
बर.
मग ते तुमचं औषध चालू केल्यापासून तिथं एक कोळं बी निघत नव्हतं दूध.
हा.
इथं आल्यापासून परवा सांगितलं 1 लिटर निघायला आले सकाळी.
तुम्हाला काय खरं वाटलं?
मग मला वाटलं माहीतच का दिलं नाही.
हा.
तर त्याने औषध सांगितलं ते.
हा हा हा.
औषधाचा काय ते फरक वाटलं.
म्हणजे तुमच्याकडे असताना काही दूध देत नव्हती.
दूध देत नव्हती, कास असं दगडाने होती तिची.
बर.
गच्च होते एकदम.
गच्च एकदम दगडाने असं.
आता जर बघितलं तर ही ही कास पूर्ण पोळीसारखी झाली.
आता मऊ आहे कास तिची.
हा.
हे थान आहे ते कायम असं पानं सोलेन ताटलेच होतं.
हा.
असं दाबलं तर मी किती दाबलं ते निघत नव्हतं.
हे तुम्ही सगळं खरं सांगताय का माणसं जम?
हे नाही खरा ते.
नाही नाही, रिअल मध्ये आहे.
हा.
रेलमध्ये आता सध्या.
मग असं जे शेतकरी बघणार आहेत त्यांना खरं वाटेल का हो बाबा, की बाबा जे डॉक्टरला जमलं नाही?
डॉक्टर केला 4-5 हजार रुपये घातले.
माझे सुरुवातीला पैसे
हा.
हा.
घातले. माझी एक गाय अशीच मेल्या दगडी झाली म्हणून.
हा.
पहिल्याची
म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा एक गाय दगडीन गेलेले.
गेलेले.
गेलेली.
मग आज काय वाटतं मला सांगा, तुम्ही किती खर्च केला असेल? मी म्हणतो 300 ग्राम
मी आता ह्याला लय झालं एक 1200 रुपये, म्हणजे 4 पाकिट 6 पाकिट झालेत माझे.
6 पाकिट. मला सांगा 6 पाकिटाचा किती खर्च आहे हो?
6 पाकिट म्हटलं तरी 1800 2000 पर्यंत धरा.
1800 ते 2000. 1800 2000 धरा.
2000 पकडून चला. मला सांगा 2000त गाय पण वाचली आणि दूध पण चालू झालं
हा, चालू झालं.
आणि विशेष म्हणजे वासराचं पोट पण भरायला लागलं,
आणि गेले आणि पासराचं पोट भरून 1 लिटर दूध मिळायला लागलं. हे विशेष आहे.
नाही.
आणि असं इतर शेतकऱ्यांना विश्वास बसेल का की ज्या सडामधून एक थेंब ही दूध निघत नव्हतं त्या सडातनं आता
दूध यायला.
हा, यायला दूध यायला आता.
यायला लागलं.
हा.
काय वाटतं मला ह्याच्या पाठीमागं जर मिल्क चार्जर जर रहस्य नसतं तर आज ही गाय बघायला भेटली असती?
डॉक्टराची भलते करायची, यांनी नेऊन सोड म्हणत होते मला गाय.
मी म्हणलो त्याला नेऊन सोड, कशाला फुकट सांभाळत.
हा.
माझे वडील म्हणले होते स्वतः,
का दूध देणार त्या वासराला पुरी नाही, नेऊन नेऊन
हा.
गाय देऊन टाकू आपण दुसऱ्याला नको,
सोड.
हा.
गाय दूध देत नाही.
हं.
बर.
मी म्हणलो राहू द्या, गाय मेली तर शेवटी आपल्याच इथे व्हायला पाहिजे, गाय देणार नाही म्हणलो.
हा. हम्म हम्म हम्म.
शेवटी भावानं सांगितलं, मी आणून चालू केलो.
हम्म.
म्हणजे एखाद्या गायला मिल्क चार्जर म्हणून पुनर्जन्म मिळण्यासारखं
हा,
पुनर्जन्म झाल्यासारखं
झालंय, बरोबर आहे?
पुनर्जन्म.
बरोबर आहे.
जर समजा अशा ज्या गायी आहेत त्या किंवा दुग्ध व्यवसायामध्ये जी शेतकऱ्यांना जे तोटा होतो, हे जर मिल्क नसतं तर आज किती?
त्यासाठी एक नंबर आहे ते मिल्क चार्जर.
हम्म.
मला सांगा आता.
डॉक्टरला जे पैसे घालवतो आपण दगडी झाल्यावर त्यांनी येते तर एका टायमाला नाही मिनिमम धरलं तरी 1000 रुपये जातातच, 1000 रुपये घेऊन जातातच.
1000 रुपये घेऊन जातो घेऊन.
बरोबर. तर मला सांगा
मग त्याच्यापेक्षा हे वापरलेलं चांगलं ना. 4 दिवसात मला फरक जाणवला दगडीचा. दगडी म्हणत होते मला, 4 दिवसातच ते म्हणजे कासची दगडीची एकदम लूज झाली आता.
हा, एकदम म्हणजे पहिल्यासारखी पोळीसारखी झाली.
300 ग्राम पहिला सुरुवातीला त्यांनी सांगितलं 100 ग्राम देत होतो.
हम्म.
परत नंतर डायरेक्ट ते दगडी झाले म्हणल्यापासून मी डायरेक्ट 300 ग्रामच चालू केलो. सकाळी 300 ग्राम, संध्याकाळी. 4 दिवसात ते फरक जाणवला माझे मला.
ओके. तर जे काही दूध व्यवसाय करणारे जे शेतकरी आहेत, आज तुमच्याकडे जरी साधी गाय असली तरी प्रॉब्लेम एकच आहे.
एकच आहे.
प्रॉब्लेम एकच आहे.
पण अशा बऱ्याच शेतकऱ्यांचा दूध व्यवसायामध्ये खूप मोठी समस्या आहे. त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
ते असं
त्यांनी मिल्क चार्जर वापरावे, चांगला आहे.
वापरलंच पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे डॉक्टरला जास्त पैसे जात नाही, तुम्ही जे दवाखान्याचा खर्च करता, हे वापरल्यानं फायदाच आहे.
वापरणं गरजेचं.
उलट तुमचं शेण पण चांगलं पडतंय.
सर, शेणाची क्वालिटी बघ.
मला सांगा, पहिलं शेण कसं असायचं?
शेणाची क्वालिटी पहिलं थोडं म्हणजे हे राहत होतं असं.
चमक आता शेणाला सध्या मग खरं म्हणत शेणाला चमक आहे असं.
पोटी टाईप आहे एकदम.
एकदम जबरदस्त शेण आहे. बघा, आता ही जी त्याची तब्येत आहे, हे अशी तब्येत होईल असं वाटत होतं का तुम्हाला?
नाही.
हा, तुम्हाला जर समजा ही मिल्क चार्जर भेटलं नसतं तर आज काय परिस्थिती झाली असती?
गाय सोडायची पाळी होती.
म्हणजे गाय पण नव्हती आणि वासरू पण नव्हतं.
वासरू पण नव्हतं.
ओके. म्हणजे मिल्क चार्जरमुळं एक गाय बचली, तर काय वाटतं, ह्याचं समाधान काय आहे तुम्हाला?
वाच. आनंद वाटतोय सर याच्यात.
हा, तुम्ही राम सरांनी जे मिल्क चार्जर चालू केलं त्या बाबतीत काय सांगू इच्छिता?
राम सरांचे प्रथम मी धन्यवाद मानतोय ते चालू केल्यामुळं.
तर काय वाटतं तुम्हाला, जे हे आज जे तुम्ही माहिती दिली ह्यांना मिल्क चार्जरची आणि ह्यांची गाय वाचली किंवा त्यांचं आज जे लहान बाळ आहे वासराचं ते पण वाचलं, तर काय वाटतं तुम्हाला आनंद आहे?
आणि
एक पुण्याचं काम केल्यानं वाटतंय आणि मनाला समाधान वाटतंय भरपूर.
वाटतंय ओके. तर
हे असं गाठी गाठी झालं, आता ते चालू केल्यापासून हे गाठीचं प्रमाण पण कमी होत आलं बाबा.
बर बर बर.
हे असं गाठी झालेलं होतं तिला अगोदर गोशाळेत असताना, ते प्रमाण पण म्हणजे जिरून चालले गाठी.
हा,
आता ही तशी हे गाठीचीच जागा होती ती.
म्हणजे तिला लंपी झाला होता पहिला, बरोबर आहे?
त्वचा रोगाचा पण भरपूर प्रॉब्लेम.
त्या लंपीच्या सुद्धा गाठी पूर्ण.
बरोबर.
हा, लंपीचे कसं काय?
म्हणजे ते गाठ पण आता विरघळून चालले ते.
हा, तर तुम्ही पण सगळे पिकं करता, बरोबर?
हो सर.
तर काय वाटतं, काय सांगू इच्छिता राम सरांबद्दल?
राम सरांबद्दल काय सांगा सर, सांगायसारखे शब्द नाही तेवढे, म्हणजे शब्दच नाही, शब्दकोश कुठला हुडकाव सांगा तुम्ही.
हा
एक नंबर सर. मी 2 वर्षापासून करतो, भरपूर अनुभव आलाय.
हा.
पोत पण सुमार जमिनीचा सुधारलाय, गवताचं पण प्रमाण कमी झालंय.
हम्म. हा, तुमच्या लवाळ्याचा एक अनुभव सांगत होता तुम्ही.
लवाळा सर 2 वर्ष वापर केलो मी लवाळा, आता औषधाला नाही माझ्या एक प्लॉटमध्ये, दुसऱ्या प्लॉटमध्ये जवळजवळ 50% कम झालंय.
हा हा.
बघण्यासाठी सुद्धा आहे.
हम्म
बेडवर तर लवाळा सॉईल चार्जर आणि कृषामृत गेलाय तिथं पिवळा पडलेला आहे.
हम्म.
फक्त सरीत जिथं गेलं नाही सॉईल चार्जर आणि कृषामृत तिथं थोडं हिरवा आहे, म्हणजे तिथंच आपल्याला बघण्यासाठी आहे चित्र तिथं जवळ.
हम्म.
आता मी वन टाइम सर म्हणते तसं वन टाइम 5 लिटर एकदाच होणार आहे, जागेवर थांबते तर सरांचं म्हणणं आहे.
सॉइल चार्जर.
आणि मी आता सध्या अनुभव घेतला, थोडं 3 लिटर सॉईल चार्जर गेलं फक्त, तर 50% आता सध्या पिवळा पडलेला आहे लवाळा.
हा, की तुम्ही ही गाय आणली होती त्यावेळेस तुम्ही पण बघितली असेल, आज काय वाटतं तुमच्या हिशोबाने तिच्यामध्ये किती डेव्हलपमेंट झाली?
आपण हो 60-70% 100% म्हणजे चेंज झाले.
हा, म्हणजे आज जी गाय बघतोय ती अशी गाय पहिली अजिबात नव्हती.
हां. नाही, नव्हती नव्हती.
म्हणजे अशी हाडकुळी होती.
हां, थोडे हडकुळे होते आणि असं तेजपणा नव्हता.
म्हणजे त्याचे केस बिस असे उभं राहिलेले असायचे.
नाही. म्हणजे असं ऍक्टिव्ह बघताना आपले जे वाटतं ना, एखाद्या दष्टपुष्ट जनावर बघितलं तसं नव्हते.
ओके, मला सांगा हे जे गाय आहे तर ह्या गायच्या आजची परिस्थिती आणि तुम्ही बघितलेली परिस्थिती यामध्ये किती फरक वाटतोय तुम्हाला?
तिची जी पहिली परिस्थिती होती ना, जेव्हा गाभण होती का, गाय हलल्यानंतर गाभण असताना एक कमीत कमी आता दूध घाला तर 3-4 माणसं झटली तिला
हा हा दूध काढायला.
हा,
दूध काढायला.
हा
दूधच निघत नव्हतं थानातनं.
दूधच निघालं नसतं.
हा
आणि रक्त प्लस एक सडातनं रक्त येत होतं.
इतकी सगळे म्हणले कशाला आणलंय कशाला आणलंय, देऊन टाक माघारी, सगळे नाव ठेवाले.
हा
हो, नाव ठेवले सर, पण
हा
त्याच्याकडे बाटली बी असली मोठी दुधाची बाटली
ह्याला हिंमत हरलं नाही आणि
हा
आणली,
त्याला आपली थोडं जोर दिलो,
मी बाटली बी आणलेली आहे.
हा
बाटली आणली तिला दुधाची मोठी वासराला.
विश्वास दिलो.
हा
कोंड असल्यामुळे वासरू जगू म्हण का, पण त्याचा का प्रयत्न आला.
हा
नंतर मग डॉक्टर दाखवले त्यांनी, डॉक्टर 3दा त्याला तपासणी केली.
हम्म
नंतर ते काय मग आम्ही पाठीमागच्याकडे जर्शी होती, आम्ही दोघं खताना गेलो अंदूरला.
हम्म बर बर.
मग त्यांनी मला दूध वाढतंय, मग त्यांनी मला सांगितलं की मिल्क चार्जर चालू कर, दूध वाढतंय.
हम्म बघा, म्हणजे गाय दूध देत
ते पण मला वापरायची गरज पडली नाही.
देतच नव्हती.
नाही म्हणून हे वासराला बॉटल आणली.
बॉटल दूध हा जगण्यासाठी
वासराला पाजण्यासाठी खास.
म्हणजे हे सगळं काय आपण जे आहे वस्तुस्थिती आपण सगळे
हा
वस्तुस्थिती आहे.
बरोबर आहे वास.
बरोबर.
हं.
पण काही शेतकऱ्यांना ही बघितली असं अतिशयोक्ती वाटते की बाबा काहीच दूध देणारी गाय 1 लिटर दूध कशी देऊ शकते, किंवा काहीच दूध काढूच देत नाही लाथ हाणणारी गाय शांत कशी होऊ शकते.
हं.
तर हा वैदिक त्याच्यावर झालेला जो संस्कार आहे मिल्क चार्जर हा त्याचा परिणाम आहे.
हं. विषय सर, एक सडातनं रक्त येत होतं, काढायला गेलं ना रक्त येत होतं, बरोबर आहे?
हा
ते रक्त तर आता नाहीच नाही आणि
हा हा
नाही तर
दूध चालू झालं.
दूध लालसर निघत होतं.
रक्त सुरुवातीला काढायला गेला एक किती दिवस दिले, 4-8 दिवस दिले वाटतं, रक्त देत थोडं थोडं
8 4 दिवस
बर, म्हणजे दूध नव्हतं नुसतं रक्त यायचं,
आता ते रक्त रक्त नाही काय नाही, दूध रक्त येत होतं
लालसर म्हणजे
तो सुद्धा म्हणजे असला महाभयंकर मस्टडी सुद्धा एकदम
लालसर. हा हा हा
लालसरपणा राहत होता दुधात,
तो सुद्धा कमी झाला आपल्या मिल्क चार्जरमुळे.
कमी झाला.
कमी पूर्ण पांढरे शिपट दूध आहे.
हा तर एक नंबर दूध.
ओके ओके. मग पहिलं तुम्ही दूध खायचा आणि आता ह्या गाईचं दूध खाताय मिल्क चार्जर, तर काय बदल वाटतो चवमध्ये अजून?
ह्या काय म्हणजे ते वापरल्यापासून ते दुधाची चवच वेगळी लागायला लागली.
मी सकाळी विचारलं त्याला, चव मध्ये का फरक आहे काय?
हा हा हा
एक नंबर चव मस्त लागले दुधाची.
मुलं दूध घेत नव्हते अगोदर, आता मुलं सुद्धा दूध प्यायला लागली.
आता लहान लेकरं दूध,
लहान मुलं
म्हणजे पहिले दूध पित नव्हती.
पित नव्हता मुलगा तर अजिबात हे करत नव्हता.
लहान भावाचा मुलगा आहे, आता दूध आवडीनं मागता येते.
हा,
दूध त्याने आवडीने आता स्वतः मागायला लागला लहान भावाचा मुलगा.
काय कारण की आपल्या मिल्क चार्जर एक खासियत आहे की मिल्क चार्जर ही चरबीतून दूध तयार करत नाही. मिल्क चार्जर हे जनावराच्या चाऱ्यातनं येणाऱ्या ह्याचं दूध तयार करतं. आणि इतर जे मिनरल मिक्सचर आहेत की काय करतं की जनावराची चरबी उतळून दूध येतं, आणि मिल्क चार्जरचं दूध हे शुद्ध शाकाहारी दूध म्हणावं लागेल, वैदिक दूध.
हा हा बरोबर बरोबर, वैदिक दूध.
आलं लक्षात? कारण की त्याचं अजिबात चरबी नाही, जे चाऱ्यातनं त्याला जे मिळणार न्यूट्रिशन आहे त्यातून दूध तयार होतं.
अमृत आहे. अमृत.
ओके, तर मग सर तुम्ही यांना खतं वगैरे उपलब्ध करून देता, तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो. माझं नाव शिवानंद श्रीमंत मगे, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे एक शॉप आहे माझं.
हम्म हम्म
आणि आपले सगळे SCT वैदिकचे सगळे प्रोडक्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत सर.
ओके,
आणि मिल्क चार्जरसुद्धा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.